आमची पाच किलो कांदा बटाटे संपले, पाच किलो आहे. पाच किलो वरच्या किरव्याने घेतली. आता बघूया खालची किरवी किती घेत आहे. बघा दुसरा खेकडा भेटला आहे, हा बऱ्यापैकी मोठा आहे. तर आता झाले सुरुवात, बघूया. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज चाललो आपण खेकडे पकडायला. काहीतरी वेगळ्या पद्धतीने आम्ही आज खेकडे पकडणार आहोत. कारेट्याचे वेल आणले ते बघा, रोशाकडे आहेत. आता पोचलं इथंच व्हाळ आहे खाली, आणि घरापासून अर्ध्यापर्यंत मी आणले हे. आता रोशन घेतलं नाही, जरा बघूया, ट्राय करतो पहिल्यांदाच, बघूया भेटतायत काय. तर जातोय आता, तर चला व्हाळात जाऊया आता. तर मित्रांनो, आत्ता पोचलो आपण व्हाळात. हा बघा, तिकडेच आपण गडदे लावलेले आहे एकदा. हे बघा, इथं रोशा आहे, टाकायला जातोय. हे कारेट्याचे वेल आहेत, ते बांधून असे टाकायचे आणि टाकल्यानंतर दोन तीन तासांनी ते रिटर्न बघायला यायचे. हे आम्ही आता कारेट्याचे वेल खाली असं टाकत जाऊ. बघूया किती सत्तर ऐंशी बनवलेत. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, असे बनवलेत. हे असे दगडी खाली ठेवायचे आणि दोन तीन तासान बघायला यायचा, मग तिथं खेकडा आलेला असतो. बघा रोशा टाकतो इथं. अशा दगडी असतात तिथं टाकून ठेवायच्या, किंवा बिळं असतात तिथं. हा बघा, इथं लावतोय रोशा, खाली बिलं आहेत तिकडं. अशा दगडी ठेवायच्या वरती. असाच ठेवला तर तो घेऊन जाईल, म्हणून अशा दगडी ठेवायच्या इथं. बघा ठेवतोय. तर आता जाऊया खाली, चला. लावलाय, बघूया भेटलं काय आपल्याला. खाली जाऊया, चला. कांदा काटा आहे तिथं, सावकाश. मग कांदा बटाट्यासारखा वाटतंय नाही. चल विकायला जाऊया, जाऊया खेळला जाऊन बसू मार्केटला. मस्त तिकडनं आम्ही वरती लावत आलो. हा बघा इथे एक लावतोय रोशा. ते बाबा येईल ना इथं,
नल आपण शोधून काढू त्याला.
इकडे लावतोय.
नाही आला तो.
आणि एक मित्रांनो कारेट्याचे वेल आणि काकडीचे वेल सेम असतात, नाही तर जो आणाल जो काकडीचे वेल नाही लावाल तर खेकडी भेटणार नाही.
माणसं व्हलटतील, तुम्हाला व्हलपटावून टाकतील.
हे कडू असतात म्हणून ते खेकडी येतात त्यांची पानं खायला. तर आता खाली जातोय, चला.
मग आणि ह्याला काटा आहे. या आजला होल काय रे? ओय! तुलाच बोलतोय.
तर रोशा लावतोय एक, तर खाली जालवांड आहे असा, ह्याच्यात असेल एक तरी रोशा असेल नाही तर एक एक काय चार पाच असतील, जोडी भेटेल काय.
असल असल एक जोडी भेटेल जोडी.
आणि रोशा पाऊस पाऊस काय करतोय?
इंद्रदेवाला फोन लावलाय मी,
अरे मग काय टेन्शन नाही, मग काय बिंदास आपण
सांगितलंय त्याला नको येऊ म्हणून.
सांगितलंस ना, हा मग काय टेन्शन नाही. आता खाली जातोय, तर चला. आमची पाच किलो कांदा बटाटे संपले, पाच किलो आहे. पाच किलो वरच्या किरव्याने घेतली. आता बघूया खालची किरवी किती घेत आहे. तर चला बघूया. भेटू दे र, तिथे ये खायला ठेवला तुला. तर काय झाडी, काय हा गवत, काय हा व्हाल पाटी हाय व्हाल, काय तो डोंगर डोंगर नाही पण इथं हाय. तर जाताव खाली बघा, रोशा जातोय. पाच किलो संपलेत, पाच किलो आहेत. आता बघूया खालची किरवी किती घेतायत. तर आता जाताव. रोशा खालची किरवी घेतील ना?
गावात बघ, गावात बघ किती आहे.
असो गावात मारणाच आहे हो. हे रोशा. मित्रांनो आपले सगळे गाळे टाकून झालेत, वरतून खाली आलो, खाली पण टाकलेत थोडेसे. आता इथं रोशा लास्ट लावतो इथं. हा बघा, हा इथं लावतोय. तर मित्रांनो आपले गाळे टाकून झाले सर्व. आता जवळजवळ साठ सत्तर जाळे होते गाळे होते ते पूर्ण व्हाळाला टाकले तिकडे. आणि आत्ता वाजले सात. एक दीड तासानंतर परत येऊ आपण हे गाळे काढायला. तर आपल्याला किती खेकडी भेटतायत ती बघूया. तर चला. तर मित्रांनो आत्ता आलं एक दीड तासानंतर परत आलोय व्हाळावरती. जे आपण गाळे टाकलेले ते काढायला आलोय. तर बघूया आता आपल्याला खेकडी किती भेटतायत. तर चला बघूया. मित्रांनो हा बघा पहिल्या गाल्यावरती आपल्याला छोटासा भेटलाय खेकडा. तर बघूया आता वरती आपल्याला किती भेटतायत. बघा दुसरा खेकडा भेटलाय, हा बऱ्यापैकी मोठा आहे. तर आता झाले सुरुवात, बघूया हाय मोठा. गडद्यात टाक पहिला, जाऊ दे गडद्यात. तर मित्रांनो हा बघा रोशा इथं गाळा काढाय गेलाय. केवढा आहे रोशा? हा बघा हो मोठा आहे बघा, साडेसात किलोचा.
साडेसात किलो जाईल.
हे एवढी नको आपल्याला, जरा मोठी पाहिजे रे. आता बघूया वरती.
नको लवकर काढता व्हायला त्याच्या.
हो जो लवकर भरेल. तर वरती बघूया कशी भेटतायत. हा बघा रोशन अजून एक पकडला नाही, हा पण आहे साधारण मीडियम साईजचा. तर दुसरा खेकडा भेटला आपल्या गाड्याला. तर होतोय गाडा सक्सेस. तर मित्रांनो हा बघा छोटा खेकडा इथं तो खातोय, खातोय बघा कसा छोटा आहे त्याला, तर त्याला सोडून देतो आम्ही.
दिसतंय का अच्छा?
तो एक साडेसात किलोचा भेटला आहे बघा. तो मरणाची मोठी भेटताय ती बघा. काय कराल आता बघूया पुढे वरती भेटतायत काय. मित्रांनो हा बघा अजून एक मीडियम साईजचा भेटलाय. टाको रोशनी. हा बघा
चावल मला.
चावल. तर मित्रांनो हा बघा रोशा इथं काढायला गेलाय, बघूया काय भेटतोय काय. रोशा हाय हाय बोलतोय.
हाय.
हा बघा मोठ्या साईजचा भेटलाय. असा आंगडं बघा केवढा आहे त्याचं. हा बघा
हा हा
मित्रांनो बघा याला आम्ही ह्यांना ठेवण्यासाठी गाडदा आणलाय बघा. जाय भाव गेला. मित्रांनो हा बघा ह्या खेकड्यान कोच टाकले त्याची. तो असा धरला तरी तो चावत नाही. थांब रे नीट ठेव.
पडल मरल तो पडला तर सोडतो.
<laughs> हा बघा सोड त्याला. आता गेला. पिवळा पिवळा असतो तो. मित्रांनो हा बघा इथे एक खेकडा आहे, फिरतोय इकडं जसा.
फिरतोय.
पकड पकड.
का पकडतोय रोशा, तू पकड हो चावल. आण आण काढ जाऊ दे पहिला. हा बघा याला पण काढ दे, शिरला. बघा अजून एक मोठा खेकडा भेटलाय.
अजून एक हाय.
अजून एक हाय बोलतोय रोशा, तर बघूया भेटतो काय.
भेटतोय काय बघूया.
तो का तिथं आतमध्ये आहे. रोशा काठी घालून काढतोय, बघूया भेटतोय काय. हाय
इकडे बॅटरी
मित्रांनो, गेलाय तो खेकडा, बिलात होता तो, गेला नाही भेटला आपल्याला.
काय भेट बिल मोठा आहे लांब.
तर एक इथं गाळ्याला भेटला, मोठा होता. तर हा बघा हा खेकडा भेटलाय. जाऊ दे गाडद्यात जाऊ दे, आंगडं पसरतोय तो,
कोण आला तिकडं आला.
गेला. तर मित्रांनो आपले खेकडी पकडून झालेत. आपला प्लॅन जो गाडी टाकायचा होता तो झालाय सक्सेसफुल. थोडा पंधरा पंधरा एक भेटली खेकडी आपल्याला. वालात गेलेलो इकडे, ती खेकडी भेटले आता ती घरी जाऊन दाखवतो तुम्हाला किती भेटलेत. तर आत्ता घरी जाऊन भेटूयात, चला.
उगाच.
तर मित्रांनो आता आपण घरी पोचलोय. तर खेकडी किती भेटली ते दाखवतो तुम्हाला आता. तरी बघा आपल्याला एवढी खेकडी भेटले आहेत, थोडी जाडी इकडं पण आहेत, तर एवढे भेटले. तर मित्रांनो आपला कारेड्यांच्या वेलींचा प्लॅन सक्सेसफुल झाला थोडा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला.